नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, घरकुल योजनेचा पहिला हप्ता मिळाल्यानंतर बऱ्याचशा लाभार्थ्यांचा आता हा प्रश्न आहे की दुसरा हप्ता नेमका कधी मिळतो आणि किती मिळतो. तर या संदर्भात मित्र हो थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, तुम्ही जर घरकुल योजनेसाठी अर्ज करणार असाल किंवा अर्ज केलेला असाल तर दोघांसाठी ही माहिती जी आहे अत्यंत महत्त्वाची आहे. कारण तुमचं जर घरकुल योजनेमध्ये नाव आलेलं असेल आणि तुम्हाला जर पहिला हप्ता मिळालेला असेल तर दुसरा हप्ता नेमका कधी मिळतो आणि किती मिळतो हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही घरकुल योजनेसाठी पुढे अर्ज जरी करणार असाल तरी देखील तुमच्यासाठी ही माहिती अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे लक्षात घ्या की तुम्ही जर घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला असाल, तुमचा अर्ज मंजूर झालेला असेल, तुमचं नाव जर घरकुल यादीमध्ये आलेलं असेल तर तुम्हाला पहिला हप्ता जो आहे तो दिला जातो, जो की पंधरा हजार रुपयांचा पहिला हप्ता असतो. आता बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दहा लाख लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता जो आहे तो देशाचे गृहमंत्री श्री अमित शहा यांच्या हस्ते वितरित करण्यात आलेला आहे. बऱ्याचशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ज्यांना घरकुल मंजूर झालेला आहे, ज्यांना घरकुल मंजुरीचं पत्र मिळालेलं आहे, अशा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पहिला पंधरा हजार रुपयाचा हप्ता जो आहे तो जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता बऱ्याचशा लाभार्थ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की आम्हाला घरकुल योजनेचा पहिला पंधरा हजार रुपयाचा हप्ता मिळालेला आहे, मग आता दुसरा हप्ता नेमका कधी मिळतो आणि किती मिळतो? तर आता हे लक्षात घ्या, तुम्हाला जर घरकुल योजनेचा पहिला हप्ता मिळालेला असेल, पंधरा हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले असतील, तर दुसरा हप्ता जो आहे तो लगेच तुम्हाला मिळत नाही. तर तुमचं जोता पातळीपर्यंतचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर, आता जोता पातळीपर्यंत म्हणजे काय की तुमच्या घराच्या पायाचं बांधकाम जे आहे ते पूर्ण झाल्यानंतर, म्हणजे घराचा पाया तुमचा पूर्ण बांधून झाल्यानंतर तुम्हाला तुमची फाईल जी आहे ती ग्रामसेवकाकडून तयार करून घ्यावी लागते. त्यानंतर तुमच्या पायाभरणी झालेल्या बांधकामाचं पूर्ण पाहणी इंजिनियरद्वारे केली जाते. त्यानंतर तुमचं जिओ टॅगिंग केलं जातं आणि त्यानंतरच मित्र हो तुमच्या खात्यामध्ये दुसरा हप्ता सत्तर हजार रुपयांचा जमा केला जातो. किती रुपयांचा? तर सत्तर हजार रुपयांचा दुसरा हप्ता जो आहे तो आपल्या खात्यामध्ये जमा केला जातो. जेव्हा तुमच्या घराचा पाया बांधून पूर्ण झाल्यानंतर, तुमची फाईल पूर्ण झाल्यानंतर, तुमच्या घराच्या पायाचं बांधकामाचं पाहणी केल्यानंतर, जिओ टॅगिंग तुमचं बांधकामाचं केल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये हा दुसरा हप्ता सत्तर हजार रुपयांचा जमा केला जातो. तर लक्षात घ्या, तुम्हाला जर घरकुल योजनेचा पहिला पंधरा हजार रुपयांचा हप्ता मिळालेला असेल तर आता दुसरा हप्ता जो आहे तो सत्तर हजार रुपयांचा मिळणार आहे, पण तो नेमका कधी जमा केला जातो या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. या संदर्भात आपले मत नेमके काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.